नमस्कार मित्रांनो, आजचं जॉब अपडेट बघा मित्रांनो. राज्य मार्ग परिवहन महामंडळ धुळे विभागात भरती निघाली. त्या सर्व पदाचं नाव आहे शिकाऊ उमेदवार. शैक्षणिक पात्रता 10वी पास व ITI असणं गरजेचं आहे. त्यासाठी वयाची अट आहे मित्रांनो 33 वर्षापर्यंत. तर मित्रांनो, आपण ही सगळी संपूर्ण PDF बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नका बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन मंडळ धुळे इथे निघाली जागा निघाल्या. त्यासाठी मी खाली स्क्रोल करूयात आपण. त्यासाठी कुठले कुठले पद आहेत ते नक्कीच तुम्ही खाली स्क्रोल करून बघू शकता मित्रांनो. 10वी आणि ITI तुमची असणे गरजेचं आहे. त्यासाठी पदं किती आहेत ते नक्कीच तुम्ही खालीप्रमाणे बघू शकता मित्रांनो. इंजिनिअरिंग कारागीर मोटर मेकॅनिकल व्हेकल 65 जागा आहेत. त्यासाठी 10वी पास व मोटर ITIमध्ये मोटर झालेला असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, इंधन कारागीर म्हणजे डिझेल मेकॅनिकल 64 जागा आहेत. मोटर व्हेकल बॉडी फिटरची जागा 28 जागा आहेत मित्रांनो. त्यासाठी 10वी आणि ITI असणं गरजेचं आहे. वेल्डरसाठी 15 आहे. इलेक्ट्रिशियनसाठी 80 जागा आहेत. कत्तारी टर्नरसाठी 2 जागा आहेत. त्यासाठी पण मित्रांनो, तुम्हाला ITIमध्ये मोबाईल वगैरे जे ट्रेड असेल त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तरदायी असणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो, 16 ते 33पर्यंत तुम्हाला वर्ष दिलं आहे, वय वर्ष दिलं आहे. त्यासाठी मित्रांनो, 5 वर्षाची मागासवर्गीयांसाठी सूट देण्यात आली आहे. त्यासाठी मित्रांनो, अभियांत्रिक व्यवसायासाठी तुम्हाला 1-2 जागा देण्यात आल्या आहेत. तेही सर्व मित्रांनो पदवीधर असणं म्हणजे डिप्लोमा वगैरे असलेले मुलं मुली चालतील. त्यासाठी पण तेवढीच वयाची अट आहे. तर मित्रांनो, हे धुळे इथे असणार आहे. त्याच्या बस स्थानकात तुम्ही संपर्क करून तुम्ही जाऊ शकतात. तर मित्रांनो, तारीख वगैरे तिथं दिली आहे. तर तुम्ही काळजीपूर्वक PDF बघा. मी PDF आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, फी तुम्हाला 500 रुपये देण्यात आली आहेत. मग खुल्या गटासाठी 500 रुपये तर मागासवर्गीयांसाठी 250 रुपये एवढी फी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, पत्ता त्यांनी दिला आहे SSRTC fund account payable at Dhule. Postal order तयार करायची मित्रांनो, आपल्या डिमांड ड्राफ्ट. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन तो बनवावा लागणार आहेत. तर तुम्ही काळजीपूर्वक बनवून घ्या. चला तर मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.